नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक फार मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, प्रश्नपत्रिका गठ्ठाच गायब, सायकोलॉजी विषयाची 12वी परीक्षा रद्द. या संदर्भामध्ये टायटल आहे, बारावीची परीक्षा केंद्रावरील प्रश्नपत्रिकेचा गठ्ठा अचानक गायब, परीक्षा रद्द. या संदर्भात स्पष्टीकरण करणार आहोत. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर Active Education YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण स्पष्टीकरण करूया. मुंबईलोकमत वृत्त वाहिनी मार्फत दिनांक 27 मार्च 2024 रोजी हे वृत्त आपल्या हाती आले असून या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. एका परीक्षा केंद्रावरील प्रश्नपत्रिकेचा गठ्ठा गायब झाल्याचे निदर्शनास आल्याने the Council for the India School Certificate Examination म्हणजे CISCE दिनांक यांनी 27 मार्च 2024 ला बारावीची सायकोलॉजी विषयाची म्हणजे मानसशास्त्र विषयाची परीक्षा अचानकपणे पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. ही परीक्षा आता 4 एप्रिल 2024 ला दुपारी 2 वाजता घेण्यात येणार आहे. अचानक परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला. आदल्या दिवशी अचानक परीक्षा रद्द करण्यात आल्याच्या मुळे विद्यार्थी गडबडून गेले आहेत. अशा पद्धतीने अचानक परीक्षा पुढे ढकलण्याचा हा दुसरा प्रकार आहे. याआधी बारावीची याच बोर्डाची 26 फेब्रुवारीला होणाऱ्या रसायनशास्त्राची परीक्षा रद्द करण्यात आली होती. ती नंतर रसायनशास्त्राची परीक्षा 21 मार्चला घेण्यात आली. त्यावेळी पेपर फुटीची चर्चा असल्यामुळे परीक्षा रद्द करण्यात आली होती. आता पेपर फुटीपेक्षाही महाभयंकर पुढचं प्रकरण म्हणजे प्रश्नपत्रिकेचे गठ्ठेच गायब. आता तर मात्र गाजब प्रकार घडला समोर आला आहे. त्यानंतर आता सायकोलॉजी म्हणजे मानसशास्त्र विषयाची बारावीची परीक्षा रद्द करण्यात आली आहे. एका परीक्षा केंद्रावर प्रश्नपत्रिकेचा गठ्ठा गायब झाल्याचे निदर्शनास आल्याने मंडळाने परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला असल्याने मंडळाकडून स्पष्टपणे सांगण्यात आले. असे प्रकार होत असले तर कशाला गरीब विद्यार्थ्याच्या शैक्षणिक जीवनाचा खेळ खंडोबा करत आहात? असंख्य गरीब विद्यार्थ्याचे यामध्ये फार मोठे नुकसान होत आहे. संबंधितावर त्वरित कारवाई करा. कोणते परीक्षा केंद्र आहे त्या परीक्षा केंद्राचे नाव लपवून न ठेवता सोशल मीडियाने ते उघडे करावे. लोकमत वृत्तवाहिनीने येथे या परीक्षा केंद्राचे मुंबईमधील नाव दिले नाहीत. ही भारतातील कोणत्या ठिकाणची परीक्षा आहे हे लपवून ठेवलं आहे, हे एक गोपनीय आहे. म्हणून सोशल मीडियाने या संदर्भात त्वरित ऍक्शन घ्यावी आणि संबंधित प्रकरणाचा छडा लावावा आणि बारावीची परीक्षा रद्द झालेली संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना योग्य न्याय देण्यात यावा.
करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.